रुपये हजेरी आपल्याला खाऊन पिऊन जाऊन येऊन 2,500 रुपये दक्षिणा होती. काय वाईट आहे? आमच्या बच्चा कीर्तन खाली उतरून पाकिट दिल्यानंतर जरा पुढे गेले की आधी उघडून बघतो, लगेच फोन करत्याला, समितीवाल्याला, अध्यक्षाला, मी इथं थांबले जरा या जरा भेटायचं. महाराज का थांबलो, का थांबला म्हणजे किती भरती पाकिट तुम्हाला दिसत ना का, गाडी कुठं आणली, त्याचं भाडं किती झालं, मृदंगवाला आहेत, वाजवणार आहेत, म्हणणारे आहेत, गेल्या वर्षी किती दिले, ह्या वर्षी कमी कशी काय भरली? नाही महाराज रस्त्याला पाऊस अमकं तमकं नाही नाही ती काय मला चालायचं नाही, पुढच्या वर्षी ठेवा का नाही ठेवा, माझी भरती करा. बच्चा हा लहान मुलासारखा हट्टाने मागून घेणारा कच्च्या कीर्तनकार. कीर्तनाला समोर यजमानाच्या मनात असतं महाराजाला घरी जाऊन नाव 50,000 रुपये घेतली दक्षिणा द्यावी, असं कीर्तन ठेवा म्हणून ते आलेलं असतं. महाराजाचं काय कच्च्या असतं, त्याला विचारच नसतो. समोर एकटीच कबूल करतो, निघून जातो. ते पत्रिका वगैरे छापते तिकडं जवळजवळ महिना दोन महिन्याचा अंतर असतो मध्ये. आणि नेमकं त्याला असं धर्मसंकट येतं की शिष्य असतं ते निर्वाण झालेलं असतं, मुलाने फोन केलेला असतो, महाराज बाबा की वैकुंठवासी झाले. पण मग या ठिकाणी
आणि आजची सकाळची सेवा परम आदरणीय पूजनीय वंदनीय केशव महाराज नामदास नांदराची 16व्या वर्षी.
या ठिकाणी त्या ठिकाणी
हे बघा, मस्त आमटी भाकरी शिरा सर्वांना वाढू राहिले. आमटी भाकरी शिरा.
हॅलो.
चुरून.
हरभरे निसायचे तर त्या साईडला आता हरभरे निसाय करता आपल्या तालुक्यातल्या ज्या बाई आहे सगळ्या त्यांनी या शाळेमध्ये येण्याची कृपा करायची.
आमटी भाकरी.
25, 30, 40 जेवढ्या.
कृपया स्वयंसेवकाला अशी विनंती या ठिकाणी करण्यात येते की या ठिकाणी ज्या गावाने आपल्याला भाकरीरूपी प्रसाद दिला त्यामध्ये निमगाव.
मस्त आमटी भात शिरा आणि भाकरी झालंय जेवण सप्त्यामध्ये. तर मस्त असा प्रसाद होता, खूप छान जेवण झालं. बघा, घरच्यांसाठी प्रसाद घेतलाय शिऱ्याचा. बघा. घरच्यांसाठी घेतलाय शिरा प्रसाद म्हणून थोडा थोडा. जेवायला खूप लांबच होता. हे बघा सप्त्याचं तिकडे, म्हणजे मंडप तिकडे.
नवीन गाडीची राईड.
नमस्कार मंडळी, हे बघा आता आमच्या हरीनं गाडी घेतली भाच्यानं. आम्हाला चक्कर मारून आणतोय तो गाडीमध्ये.
तू गप्प बैस रे.
ए बॉल व्हीलरमध्ये आता चाललोय. आता काहीतरी पार्टी बिर्टी देतोय आम्हाला काहीतरी थोडीशी. तर हां, हे बघा आमच्या इथलं दुकान भाऊसागर स्वीट्स.
थोडीशी.
कसं आहे? आपल्या माणसाला गाडी घेतल्यावर वेगळाच आनंद होतो माणसाला वेगळा.
मस्त आहे, पण असं एकदम चांगलं वाटतंय.
इकडे तोंड कर का दीदी.
ए हरी, मला उलटी होईल.
नाही होणार.
इकडं का बरं?
काचा घेतल्या लावून.
आता मी नाशिक हायवे ना.
जवळच बनतंय का मम्मी भरपूर म्हणायला गेलं तर?
हायवे.
हो.
बसलो आहे मस्त फोर व्हीलर मध्ये. दुसऱ्यांच्या भरपूर बसलेलो आहे, पण आहे ना आपल्या याच्यात बसलोय, आनंद वेगळाच राहतो.
मस्त वाटते आणि गाडी एकदम छान घेतली.
गाडी एकदम भारी आहे.
i20 premium गाडी आहे.
मस्त गाडी घेतली.
आणि ते बघ, असं नाही करत, हे कर.
दीदी, दीदी.
मस्त गाडीत बस.
दीदी.
मस्त गाडीत बसलोय आम्ही.
दीदी.
ऋतू, तू बोलू नको 2 मिनिट. शांत.
आपण कुठं चाललोय?
ऋतू, तू शांत.
आणि चाललोय आता. हरीनं गाडी घेतली बाच्यानं माझ्या. चाललोय काहीतरी पार्टी करायला. ओवळून वगैरे झाली आहे.
यांच्या पाहून घे. हो.
यार.
ऐक ना दीदी, आपण कुठं चाललोय?
आ, दिल्लीला.
सांग ना.
चालू रे.
बाईक चालवते ती.